अहिल्यानगर जिल्ह्यात भक्तीचा महोत्सव, शिव महापुराण कथा सोहळ्यास लाखो भाविकांची उपस्थिती. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील अस्तगाव शिवारात जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित शिव महापुराण कथा सोहळ्याला आज मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात सुरुवात झाली. या भव्य धार्मिक सोहळ्याचं उद्घाटन अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कथास्थळी तब्बल पंच्याहत्तर एकराच्या विशाल मैदानावर उभारलेले हे पवित्र स्थळ भक्तीचा दरवळ पसरवत आहेत. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांच्या प्रवचनातून शिवभक्तीचा महासागर उसळला असून पहिल्याच दिवशी लाखोंच्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती राहून कथा अमृताचा आस्वाद घेतला. विशेष म्हणजे महिला व त्यांची भक्तांची उपस्थिती प्रचंड उत्साहवर्धक आणि लक्षवेधी ठरली. कथास्थळी सजवण्यात आलेला चारधाम आणि बारा ज्योतिर्लिंगांचा भव्य देखावा भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. विविध धार्मिक प्रतिकृती, शिवलिंग सजावट, रुद्राक्ष अलंकार, रंगीबेरंगी लाइटिंगमुळे संपूर्ण परिसरात भक्तीचा आणि आध्यात्मिकतेचा दिव्य माहोल निर्माण झाला आहे. या कथा सोहळ्यादरम्यान पूज्य पंडित प्रदीप मिश्रा हे शिवमहापुराण कथेतील अध्यायामधून भक्तांना शिवतत्व, कर्मश्रद्धा आणि समर्पणाचा संदेश देणार आहे. त्यांचे अमृतवाणीतील कथा ऐकण्यासाठी महाराष्ट्र असं इतर राज्यातील भाविक देखील शिर्डी परिसरात दाखल झाले आहेत. पुढील चार दिवस ही शिवमहापुराण कथा सुरू राहणार असून रोज संध्याकाळी विशेष आरती, भजन, कीर्तन आणि शिवपूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. श्रद्धा आणि भक्तीचा हा सोहळा शिर्डी परिसरात आध्यात्मिकतेचे तेजाने उजळून टाकत आहे. शिवमहापुराण कथेसाठी आलेल्या सर्व भाविकांचे जनसेवा फाउंडेशनच्या वतीने राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रवरानगरी वार्तासाठी अरुण बोरुडे, शिर्डी.